आज आपण गणपती बाप्पा स्पेशल बेसनाचे लाडू बघणार आहोत. त्यासाठी काय करायचं तर कढई गरम करायची, त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित वितळले की त्याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ छान असं खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे भाजण्यासाठी जवळजवळ पंचवीस ते तीस मिनटं लागतात, पण बारीक गॅसवर आपल्याला हे मस्त असं भाजून घ्यायचं आहे, तरच लाडू हे खमंग आणि खायला छान लागतात आणि ते चिकट होत नाहीत. हे बघा, जसं जसं भाजेल तसं तसं ते पीठ मऊ व्हायला लागतं. जर तुम्हाला पीठ थोडं कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तूप घाला आणि मध्ये मध्ये एकदा दोनदा आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे, त्यामुळे मस्त असे लाडू दाणेदार होतात. एकसारखं हलवत हलवत आपल्याला ते पीठ मस्त असं भाजून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मध्ये मध्ये आपल्याला पाण्याचा शिंतोडा पण त्याच्यावर मारून घ्यायचा आहे. मस्त असं पीठ आपलं भाजलेलं आहे. तर पीठ भाजण्यासाठी मला तीस मिनटं लागलेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचं, जास्त पण थंड करायचं नाही, थोडं कोमट असतानाच ह्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर मी इथं दोन वाटी बेसनासाठी दीड वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि हे अगदी करेक्ट प्रमाण आहे. आणि ह्याच्यामध्येच आपल्याला वेलची पावडर अर्धा चमचा घालून घ्यायचा आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला भाजू नये यासाठी आधी आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून झालं की काय करायचं, हाताने व्यवस्थित आपल्याला ते अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकायचे. तर मी मनुके घालणार आहे, तर मी ह्याच्यामध्ये मनुके घालून घेत घेतलेले आहेत आणि लगेचच आपल्याला ह्याच्यापासून लाडू बनवून घ्यायचे आहेत. एका एका हाताने पण बनवू शकतील असे हे पीठ तयार होतं. आणि हे बघा, मस्त असे हे लाडू तयार होतात, एकदम दाणेदार आणि टाळ्याला अजिबात चिकटत नाहीत आणि मस्त असे हे खमंग लाडू तयार होतात. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि तीस मिनिटात हे लाडू तयार होतात. आणि दोन वाटी बेसनापासून जवळजवळ चौदा ते पंधरा लाडू आरामात तयार होतात. तर या पद्धतीनेच तुम्ही लाडू करून बघा आणि अशाच नवनवीन साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.